खेळ पालटला तसा खिलाडी बदलला, नमतं घेत नाही तोवर कोंडी, फडणवीसांना फक्त शिंदेंना टेकवायचं. राज्याचे उपमुख्यमंत्री असणाऱ्या एकनाथ शिंदे यांचं राजकारण गेल्या काही वर्षांमध्ये खूप मोठ्या उलथापालथीतून गेलं. शिवसेनेतून बंड करून त्यांनी स्वतंत्र अशी भूमिका घेतली, भाजपासोबत हातमिळवणी करून सत्ता स्थापन केली आणि मुख्यमंत्री पदावर बसले. दोन वर्ष त्यांनी गाडी चालवली, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर पुन्हा खेळ उलटा झाला. भाजपने एकशे बत्तीस जागा काबीज करून सगळ्यांना मागं टाकलं आणि पाच डिसेंबरला फडणवीस तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. आता मोठा प्रश्न असा आहे की फडणवीसांना खरंच शिंदेंची गरज आहे का, की आता भाजप स्वतंत्रपणे ताकद दाखवू शकतो? या प्रश्नांचं उत्तर निव्वळ राजकीय अफवा किंवा मनातले अंदाज यावर नाही, तर थेट आकडेवारी, खातेवाटप आणि अलीकडच्या घडामोडींवर उभं राहतं. एकनाथ शिंदे असोत वा अजित पवार, किती काळ आपल्या सत्तेचे वाटे करत राहायचे म्हणून एकट्या लढून ताकद दाखवायची आणि भाजपचं वर्चस्व निर्माण करायचं असा प्लॅन मुख्यमंत्र्यांच्या माइंडमध्ये एकदा तरी आला असणारच. कारण समजून घ्या. पहिलं कारण, संख्याबळाचं गणित. जागांचा आकडा विधानसभा एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी भाजपकडे एकशे बत्तीस तर शिंदे गटाकडे सत्तावन्न आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे एक्केचाळीस जागा आल्या. बहुमतासाठी लागतात एकशे पंचेचाळीस जागा. भाजप एकटाच त्या रेषेच्या जवळ होता. याचा अर्थ सरकार चालवण्यासाठी शिंदेंचा आधार अत्यावश्यक राहिलेला नाही. दोन हजार बावीस मध्ये फडणवीसांना सरकार स्थापनेसाठी शिंदेंची गरज होती, पण दोन हजार चोवीस मध्ये मात्र हे चित्र उलटलं. शिवाय भाजपकडे उत्तर प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश सारख्या राज्यातून आलेली निवडणूक यंत्रणा आणि विविध यंत्रणा ज्या होत्या त्यांचा जबरदस्त अनुभव आहे. त्यामुळे सत्तेचं गणित ठोकून देण्यासाठी भाजपला आता कोणत्याही टेकूची गरज किमान राज्यात तरी भासणार नाही असं चित्र स्पष्ट होतंय. दुसरं कारण, सत्ता परत मिळवणं. शिंदेंनी दोन वर्ष मुख्यमंत्रीपद सांभाळलं, पण निवडणुकीनंतर परत ते सिंहासन फडणवीसांकडे आलं. मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे गृह आणि ऊर्जा यासारखी महत्वाची खाती आहेत. याउलट शिंदेंकडे जरी शहरी विकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम यांसारखी महत्वाची खाती असली तरीही ती पॉवर ड्रायव्हिंग खाते नाहीयेत. म्हणजे रस्ते, इमारती, योजना यांच्या घोषणांमुळे लोकप्रियता येते, पण राजकारणात खरी ताकद मिळवायची असेल तर गृह आणि ऊर्जा हाच तो गेम चेंजर असतो. ती दोन्हीही शिंदेंकडे नाहीत. म्हणूनच वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या दोन वर्षांपासून निर्णयांचा कंट्रोल रूम फडणवीसांच्या ताब्यात होता आणि निवडणुकीनंतर तो आणखी मजबूत झाला. तिसरं कारण, नवीन दारं उघडी करून बॅकअप प्लॅन रेडी करणं. निवडणुकीनंतर लगेच विधानभवनात फडणवीसांनी उद्धव ठाकरेंकडे पाहून टाकलेलं वाक्य अजूनही गाजतंय. इकडे येण्याचा स्कोप आहे.
हे फक्त हलकं फुलकं बोलणं नव्हतं, तर एक राजकीय मेसेज होता. त्यानंतर उद्धव ठाकरेंसोबत झालेली त्यांची थेट भेट म्हणजे त्या मेसेजला शिक्कामोर्तबच. आता गठबंधन बदल होईल असं म्हणता येणार नाही, पण फडणवीसांनी ज्या प्रकारे हा सिग्नल दिला यामुळे असं स्पष्ट होतंय की भाजपकडे नेहमी दुसरा दरवाजा उघडा असतो. इतिहासही यालाच पाठिंबा देतो. दोन हजार चौदाला भाजपनं शिवसेनेशिवाय सरकार बनवलं होतं. दोन हजार एकोणवीस मध्ये अजित पवारांसोबत रात्रभरचं सरकार एक्सपेरिमेंट केलेलंही सगळ्यांना आठवतंय. म्हणजे फडणवीसांना एका घटकावर अडकून बसायचं बंधन नाहीये. फडणवीसांना एकनाथ शिंदेंची गरज आहे का? तर यावर उत्तर असं आहे की गरज असेल तेव्हा शिंदे महत्वाचे ठरतात, पण फडणवीसांच्या हातात इतके पर्याय आहेत की त्यांच्याशिवाय सरकार अडणार नाही असं समीकरण उभं राहिलंय. भाजपनं महाराष्ट्रामध्ये स्वतःची ताकद इतकी वाढवली आहे की कुणी नसलं तरी चालतंय, पण गरज पडली तर कुणालाही सोबत आणू शकतात, मग पवार किंवा ठाकरे सुद्धा. चौथं कारण, मुंबई महानगरपालिकेची तयारी. मुंबई म्हणजे महाराष्ट्राचं राजकीय हृदय. इथली महापालिका जिंकली तर राज्याच्या राजकारणामध्ये पकड आपोआप घट्ट होते. सध्या मुंबई, ठाणे, पुणे या महापालिकांच्या निवडणुकीचा सूर चढला. भाजपनं शहरी मतदारांवर चांगलीच पकड घेतली. मेट्रो, रस्ते, घरकुल अशा थेट लोकांना दिसणाऱ्या मुद्द्यांवर जोरदार काम आणि प्रचार सुरू होईल. शिंदेकडे शहरी विकास मंत्रालय असलं तरी निवडणूक यंत्रणा, पैसा आणि संघटन या तिन्ही गोष्टींमध्ये भाजप बिनतोड आहे. दोन हजार बावीस मध्ये शिंदेचं बंड गेम चेंजर ठरलं होतं, पण दोन हजार चोवीसच्या महापालिकेत भाजप स्वतःच दम दाखवायला उतरला. देवेंद्र फडणवीसांनी तिसरी मुंबईचा रोडमॅपही समोर ठेवलाय आणि ते म्हणालेत की आगामी तिसरी मुंबई आर्थिक विकासाला मोठी चालना देईल. हे थेट शहरी मतदारांना भिडणारा अजेंडा आहे. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेच्या तयारीत भाजपा आघाडीवर आहे आणि फडणवीसांकडे तसा गेम चेंजर अजेंडा आहे. पाचवं कारण, आपापसातला संघर्ष आणि तणाव. महायुतीत अधूनमधून विसंवाद दिसतोच. मंत्रिपदे, निधी वाटप, धोरण यावरून कधी ना कधी शिंदे गटाचा नाराजीचा सूर बाहेर येतोच. अलीकडच्या घटनांवरून स्वातंत्र्यदिनी झेंडा उभारणीच्या कार्यक्रमात शिवसेना मंत्र्यांना वगळल्याचा प्रकार झाला. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना नेते काही बैठकींना हजर राहिले नाहीत. हे तणावाचे स्पष्ट संकेत आहेत. बेस्टच्या जीएम नियुक्तीवरून वाद रंगला, तर शिंदे अनुपस्थितीत फडणवीसांनी मंत्रिमंडळ बैठक घेऊन महत्वाचे निर्णय केले. हे सगळं सांगतंय की गोंधळ असला तरी फायनल कॉल फडणवीसांचाच असतो. थोडक्यात फडणवीसांना शिंदेंची गरज आता कमी झाली आहे, पण संपलेली नाहीये. शिंदे अजूनही सत्तावन्न आमदार आणि शहरी पातळीवरील खात्यांमुळे महत्वाचे आहेत. मात्र निर्णयांचं बटन आज ठामपणे फडणवीसांच्या हातात आहे. फडणवीसांना शिंदेंची गरज संपली आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर मिळतंय की संपली नाही, पण गरज कमी झाली. दोन हजार बावीस मध्ये शिंदेंनी खेळ उलटवला होता, पण दोन हजार चोवीस मध्ये खेळाडूच बदलले.
आज भाजपकडे संघटन, पैसा आणि संख्याबळाचं फुल पॅकेज आहे. शिंदे अजूनही सत्तावन्न आमदार आणि शहरी खात्यांसह महत्वाचे आहेत, पण त्यांची गरज कमी झाली आहे, संपलेली नाही. खरी गोष्ट अशी आहे की स्टेक सर्वांच्या हातात आहे, पण स्टिअरिंग आता ठामपणे देवेंद्र फडणवीसांच्या हातात आलंय. महाराष्ट्राच्या राजकारणात गाडीवाला आज फडणवीसच ठरतायत. एकंदरीत जर विचार केला तर मागच्या काही घटना आधीच संकेत देणाऱ्या ठरलेल्या आहेत. दिल्ली वारी सांगा बरं, जेव्हापासून फडणवीस मुख्यमंत्री बनले त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंच्या दिल्लीवारी किती झाल्यात? बरं, असं समजूयात की दिल्ली सोबतचा ॲक्सेस गरजेचा असतो, पण मग अजित पवार दिल्लीत का जात नाहीत? हाही प्रश्नच आहे. अजित पवारांचे दोन मंत्री अडचणीत आले, एक धनंजय मुंडे, दुसरे माणिकराव कोकाटे. तांत्रिक नाही, लोकांनी त्यांना अडचणीत आणलं. पण एकनाथ शिंदेंच्या बाबत किंवा एकनाथ शिंदेंचे जे मंत्री अडचणीत आलेत ते का अडचणीत आलेत? संजय शिरसाटांचा प्रायव्हेट व्हिडिओ त्यांच्याच लोकांनी बाहेर काढला, भरत गोगावलेंचा तो व्हिडिओ त्यांच्याच लोकांनी बाहेर काढला, योगेश कदम यांचं पोलीस मॅटर, रेड पडणं, आईचं नाव डान्स बारचे मालक म्हणून असणं, त्यांच्याच लोकांनी विषय बाहेर काढला. संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरच्या नावे कोट्यावधीची संपत्ती आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तो तपासाचा ईडी, सीबीआय याचा भाग आहे आणि हा भाग सध्या कोणाच्या हातात आहे? भाजपा. त्यामुळे शिंदेंना फक्त शिंदेंची कुस्तीमध्ये पाठ टेकवायची, हातात हात त्यांच्याच द्यायचा आहे, पण पाठ टेकवून मी जिंकतोय हे फडणवीसांना सिद्ध करायचं आहे. एवढाच काय तो मोठो दिसतोय. असो, या सगळ्या घटनाक्रम सांगतात की जसं सुप्रीम कोर्टाने सांगितले पुढच्या तीन महिन्यात सगळा फायनल मॅचच कोण जिंकणार याचा निर्णय येतोय, तोपर्यंतच शिंदेंनी पाठ टेकवली तर पुढचे निर्णय फिरतील अशा शक्यता. या सगळ्या घटनांकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.